पायी जात असताना एका तरुणास पाठीमागून पिकअपने जोराची धडक दिल्याने तरुण जखमी झाला व या तरुणाचे उपचारार्थ पुणे येथे मृत्यू झाला. सदरील घटना Beed जिल्ह्यात घडली असून पप्पू विश्वंभर वाघमारे, राहणार सौंदाणा वैद्यकिनी, तालुका पाटोदा, हा तरुण मांजरसुंबा ते पाटोदा रोडने पायी जात असताना त्यास पाठीमागून पिकअप क्रमांक MH 12 MHX 3706ने जोराची धडक दिली. अपघातात सदरील तरुण गंभीररित्या जखमी झाल्याने तरुणास पुणे येथील ससून रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यान सदरील तरुणाचा मृत्यू झाला. या प्रकरणी पाटोदा पोलिसात पिकअप चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.